वर केलं जास्त दुखतं का खाली असं दाबल्यावर जास्त दुखतं? दोन मणक्यामधली डिस्क ज्यावेळेस सरकते, स्लिप डिस्क होते, तर अ, पायाला ठणक लागतोय, पायाला मुंग्या येतात, पायाची ताकद कमी होते.
चालायला थोडा त्रास होतो.
चालायला त्रास होतो. बरं. अ, चालताना काय अ, लचक मारताय का?
इकडे पाठीमागे.
लचक मारताय आणि अ, टोचल्यासारखं वाटतंय का असं काही?
हा, थोडं दुखतं.
असं खालीवर पाय पडला तर टोचतं ना?
खाली वाकलं तर नसा दरवाजा.
बरोबर. पाय पण खालीवर झाला तरी ते टो- टोचल्यासारखं वाटत असेल ना? कुठून आले ते आपण?
आम्ही मुरबाडवरून आलो, कल्याणमध्ये.
कल्याणवरून. कोणत्या पायाला त्रास आहे? या पायाला ना? आता हा पाय सरळ करा खालचा आणि असं वर केला, वर केला तर कुठं दुखतंय? अच्छा, या ठिकाणी दुखतंय. हां, अच्छा, इकडं पायाला बी कळ लागते का?